वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या बसव जन्मोत्सव अध्यक्षपदी सुनील रामशेट्टी तर कार्याध्यक्षपदी तम्मा कडगंची यांची निवड करण्यात आली.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या वर्षी देखील बसव जन्मोत्सवानिमित्त बसव सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या सप्ताहात सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आरोग्यविषयक, शैक्षणिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यासंबंधी प्रतिष्ठानच्या कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत सर्वानुमते बसव जन्मोत्सव अध्यक्षपदी सुनील रामशेट्टी तर कार्याध्यक्षपदी तम्मा कडगंची यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार निवृत्त पोलीस उपायुक्त दीपक आर्वे, प्राध्यापक गजानन धरणे, उदय चाकोते, इरप्पा सालक्की, सुदीप चाकोते, डॉक्टर प्रकाश घटोळे, पोलीस उपनिरीक्षक राजशेखर नागशेट्टी आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर बिजापुरे, बाबासाहेब देशमुख, नरोडे बंधू, शिवानंद सावळगी, विजयकुमार तंबाखे, शशिकांत बिराजदार, गिरीश मंद्रुपकर, सुनील शरणार्थी, अशोक नागणसुरे, मल्लेश पुरवंत, आप्पासाहेब मनगुळी, केदार बिराजदार, सोमा मदरे, सीमा शरणार्थी, बसवराज उंबरजे, राहुल पावसे, श्रीशैल बिराजदार, विजयकुमार स्वामी, मनोज कोले, उमेश वरदा, सिद्धाराम बबलेश्वर, आप्पासाहेब बगले आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केलं तर आभार शशिकांत बिराजदार यांनी मानले.